20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये maggi, गरमागरम गरमागरम, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. कोणाला हवी, कोणाला हवी, कोणाला हवी, कोणाला हवी? हे फिरवू ना.
तुझ्याकडे येईल, तुझ्याकडे येईल. बंद कर, बंद कर.
नमस्कार मित्रांनो, मी सुषमा पाटील तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या चॅनलवर स्वागत करत आहे. त्याचं नाव आहे Khadad Bhramanti. तर आज तुम्ही माझ्या पाठी बघतच असाल तर आम्ही आलेलो आहोत बदलापूरच्या धनगर waterfall ला. आता पावसाळा चालू झालेला आहे आणि पहिला पहिला पाऊस आहे, तर त्याच्यामध्येही देखा किती भरपूर असा धबधब्याला जोर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आज आपण बनवणार आहोत maggi. चला तर मग सुरुवात करूया. तर हा आपला camping stove आहे, तो आपण चला स्टार्ट करूया. डायरेक्ट लावायचं. हे फिरवू ना.
तुझ्याकडे येईल, तुझ्याकडे येईल. बंद कर, बंद कर. वंदा जातेस काय?
कुठं राहू? पाणी तापत ठेवलेलं आहे, तर पाण्याला उकळी येण्यासाठी थोडीशी वाट बघावी लागेल, कारण की इथे हवाही आहे, पाऊसही आहे आणि पाठी छान असा waterfall ही आहे. तर maggi आपण गरम पाण्यामध्ये ऍड करायचं. बस झालं, स्टॉप. तर सुविधा आणि मी ढवळतोय. सुविधा
विंड प्रूफ.
आम्हाला मदत करते हवा रोखण्यासाठी.
तर बघा मित्रांनो, आमच्या मॅगीत कदाचित पाणी कमी पडलेलं आहे, कारण की वरून पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे थोडा थोडा. सो पाऊस पडायच्या अगोदर आमची maggi लवकर रेडी होते का पाहूया. ही पावसात अजून ओली होते. सो आमच्या फॅमिली बरोबर आम्ही आता maggi खाणार आहे आणि आपली maggi ऑलमोस्ट रेडी आहे. बघा, तुम्ही पाहू शकता,
बाबूचा फोकस नाही वाटायचं बस.
maggi आमची ऑलमोस्ट रेडी आहे. फक्त जरासं त्याला पाणी थोडस आटू दे.
येता येते जागा होतो. आता पूर्ण पकडून घे. रसो करतो ना. कुठे कुठे?
तर आपली गरमागरम maggi तयार झालेली आहे. सुगंधही खूप छान येतो आहे. चला तर मग सर्व करूया. चला तर मग आता या स्पेशल भांड्याने आपण याला सर्व करूया.
थोडे थोडे दे. सांगतो नाही.
ए गणेश,
हे पुण्याच्या पाठी गेला तो काय रसोच बरं.
हे धर गणेश.
हे
maggi
हा?
काय ओके सर्व करते. आई घे तोपर्यंत तुला. बाबूला पाहिजे तर बाबूला सोड.
वर जायचंय परत. थांब देते.
अरे उडी टाक खाली.
आम्ही काय जास्त maggi खाणार नाही, म्हणजे मस्त कमी.
अरे आधी असं खा ना, असं करून खा. तिखट नाही, गोड आहे.
काय नाही.
काय
काय नाही, ह्यांच्याकडे पान टाकल्या होतं ना.
चला.
चल, चल, दगडावर चल. चल. बस या दगडावर. पुढे बस.